नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे अडतीस क्विंटलची, तर कमीत कमी भाव चालू आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी भाव चालू आहे सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे सत्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी भाव चालू आहे पाच हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे पाच हजार सातशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी भाव चालू आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे राहुरी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक क्विंटलची, तर कमीत कमी भाव चालू आहे पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव चालू आहे पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण भावसुद्धा चालू आहे पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भोकर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंच्याऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी भाव चालू आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे मित्रांनो चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे रिसोड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पाचशे दहा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये आणि सरासरी दर चालू आहे मित्रांनो पाच हजार सहाशे रुपये. यानंतरची बाजार समिती आहे राहता. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे नऊ क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे सहा रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे सहा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे पाच हजार पाचशे सहा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे पाच हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकसष्ट क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सहाशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार एकशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पस्तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चार हजार पाचशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे पाच रुपये आणि सरासरी दर चालू आहे मित्रांनो पाच हजार आठशे पाच रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे दर्यापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चार हजार क्विंटलची, तर कमीत कमी भाव चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे सहा हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी भाव चालू आहे मित्रांनो सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वडूज. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर चालू आहे मित्रांनो पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सहासष्ट क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो पाच हजार सहाशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुरुम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सात क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धरणगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे त्र्याण्णव क्विंटलची, कमी कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार नऊशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो पाच हजार सातशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो गंगापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दहा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी.